अक्कलकोट तालुक्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेती पिकांची पाहणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला.
अक्कलकोट तालुक्यात गेल्या 15 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं अक्षरशः नदी नाले ओढ्यांना पूर आला आहे. त्यामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. दुसरीकडे रस्त्यावर पाणी आल्यानं अक्षरशः गावांचा संपर्क तुटलेला आहे. तर काही ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांचे हाल सुरू आहेत. अक्कलकोट तालुक्यात झालेल्या या अतिवृष्टीमुळं शेती पिकांसह घरांचं तसंच जनावरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या संदर्भात आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडं शेती पिकांचे सरसकट पंचनामे करून मदत मिळावी अशी मागणी केली. दरम्यान गुरुवारी जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी अक्कलकोट तालुक्यातील अतिवृष्टी झालेल्या भागांची पाहणी केली. यामध्ये त्यांनी सांगवी, शिर्शी, बोरगाव दे, बादोले, रामपूर, सापळे आणि किणी या गावांना भेटी देऊन प्रत्यक्ष नुकसानीची पाहणी केली. दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधून माहिती घेतली.
पूल आहे, ह्या रस्ता जातो गोसगाव वागदरी, अजून माझं शेत आहे इकडे खाली, मग इथून पाणी येत आहे ते आचलेर धरून, उस्मानाबाद जिल्हा आचलेर धरून पाणी येत आहे. आता पलीकडे जायला आम्हाला रस्ताच नाही. माझी गाय हळजून 7 दिवस झालं वासराला त्याला हे नाही, दूध नाही, जाता येत नाही म्हणून अजून गेलं तर माझा हानी आहे. त्याच्यामुळं हे किती मे धरून पाऊस चालू आहे. हे वर्षाला वर्षाला आम्हाला त्रास आहेच.
काय मागणी?
उडी आहे माझं एकूणच 5 एकर हे हेक्टर आहे माझं शेत आहे, नाही 5 एकर शेत आहे. अजून एका पट्टीत उडी होतं, ते उडीत काढलो नाही पाण्यामुळे. एका पट्टीत सोयाबीन सगळं एवढं पाण्यात आहे. आता माझ्या शेताचं तर नुकसान झालंच झालंय, विहिरीत पाणी गेलंय. आता आमची गुरं बसले तिकडे पलीकडं, शेताचं नुकसान होऊ द्या पण मूक जनावरला जाण्या येण्यासाठी तर रस्ता पाहिजे.
आता सध्याची परिस्थिती, हे जे मेन पूल आहे, मागचं जे पूल आहे, ह्या पूल आणि एक बादोला बोरगाव पूल आणि बोरगाव घोळसगाव पूल, ह्या पुलाची मेन परिस्थिती भरपूर दिवसांनी हे पेंडिंग आहे. इकडून तिकडे जाता येत नाही आहे आणि पेशंट असो, गरोदर महिला असो, हे सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे की आपण इथून कुठंच हलता येत नाही. चौबाजूनी घेरलेलं गाव आहे. वरती घोळसगाव तलाव असल्यामुळे पाण्याचा विसर्ग भरपूर होतो आणि शेतकऱ्यांचं जे यंदा उडीदपासून सोयाबीन, उडीद आणि कांदा हे जे आहे भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. 100% पूर्णपणे नुकसान झालेलं आहे आणि संपूर्ण ज्यांचे ज्यांचे बांध वगैरे विहीर वगैरे आहेत ते पूर्ण मातीने भरून विहिरी पण बुजलेले आहेत व बांधारे पाटबांधारे सगळं फुटून नुकसान झालेलं आहे. त्यासाठी सरकारनं एवढीच विनंती आहे की जास्तीत जास्त प्रमाणे ओला दुष्काळ जाहीर करून सर्व शेतकऱ्यांना पंचनामा करून सरसकट नुकसान भरपाईची मोठी रक्कम देऊन मदत करावी, हीच या समस्त बोरगावकरांकडून मी विनंती करतो.
यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, तहसीलदार विनायक मगर, गटविकास अधिकारी शंकर कवितके, भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, तालुका अध्यक्ष मोतीराम राठोड यांच्यासह मंडलाधिकारी, तलाठी, ग्रामविकास अधिकारी उपस्थित होते. झालेल्या नुकसानीबाबत शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार असून सरकारकडून निश्चितच मदत मिळवून देण्यासाठी कटिबद्ध असल्याचं पालकमंत्री म्हणाले.
कुल ओला दुष्काळ तर अक्कलकोटमध्ये जाहीर करण्यासारखी परिस्थितीच आहे. अक्कलकोटमध्ये दुष्काळ जाहीर करायला कुठली अडचण येईल असं माझं मत आहे. म्हणजे हे शासनाचे जे जे काही निकष आहेत त्या निमित्तानं ओला दुष्काळाचे, त्या निकषावर चर्चा आता होईल. आता अजून पाऊस पडतोच आहे, त्या निर्णय घ्यायला थोडासा परिस्थिती बघून घेता येईल, कारण निर्णय घेत असताना एका तालुक्यापुरता घेऊन चालत नाही. तर महाराष्ट्रातल्या अशा ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी पडलेली आहे, ज्या ज्या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करण्याची आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणचा सर्वे चालू आहे. काल बीडमध्ये प्रचंड मोठा पाऊस होता, आपण बघतोय. काल अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये खूप मोठा पाऊस झाला आणि आज सोलापूर जिल्ह्यामध्ये मी आता इथं पोचलो असताना मोहोळमधल्या काही लोकांचा मला फोन आला की त्या ठिकाणी नदीच्या पात्राचं पाणी बऱ्यापैकी शेतामध्ये, घरामध्ये जातंय, अशा पद्धतीची परिस्थिती या निमित्तानं आहे. त्यामुळे सगळ्या परिस्थितीवर आपण शासन बारकाईनं लक्ष देऊन आहे आणि आवश्यकता भासली तर ओला दुष्काळ पण जाहीर केला जाईल.
आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनीही सरकारकडून सरसकट पंचनाम्याचे आदेश आलेले आहेत, त्याप्रमाणे पंचनाम्याचा अहवाल आल्यानंतर सर्वांना नुकसानीची मदत मिळेल अशी ग्वाही दिली.